ऊसतोडीचा हंगाम जोमात सुरू झाला होता. स्थानिक शेतकरी विनायक रावांनी नवीन ट्रॅक्टर घेतला होता आणि कामासाठी अनुभवी चालक अविनाश याला नियुक्त केले होते. अविनाश सोबत ऊसतोड मजुरांची एक टोळीही आली होती, ज्यात समीर आणि त्याची पत्नी रुपाली हे जोडपे काम करत होते. समीर कष्टाळू होता, पण रुपालीला हे खडतर आयुष्य फारसे आवडत नव्हते. ती दिसायला सुंदर होती आणि तिच्या मनात सुखविलास यांची ओढ होती. अविनाश हा ट्रॅक्टर चालक असल्याने त्याला शारीरिक श्रम कमी होते आणि त्याचे व्यक्तिमत्व रुपालीला आकर्षित करू लागले. अविनाशनेही रुपालीच्या मनातील असमाधान ओळखले. तो तिला कामात मदत करू लागला, कधी खाऊ तर कधी लहान सहान भेटवस्तू देऊ लागला. हळूहळू एकाच टोळीत काम करताना त्यांच्यात जवळीक वाढली आणि एका अनैतिक संबंधाची सुरुवात झाली. अविनाशने समीरला ट्रॅक्टरवर लक्ष ठेवण्यास सांगून स्वतः गावात जात असल्याचे खोटे सांगितले. त्याचवेळी रुपालीने तहानेचे निमित्त केले आणि ती उसाच्या फडात गेली. समीरला काहीतरी संशयास्पद वाटल्याने तो तिच्या मागे गेला. तिथे त्याने जे पाहिले ते धक्कादायक होते. रुपाली आणि अविनाश आक्षेपार्ह अवस्थेत होते. संतापलेल्या समीरने तिथेच राडा केला. सर्वांसमोर या दोघांचे कृत्य उघड झाले, ज्यामुळे अविनाश आणि रुपालीचा प्रचंड अपमान झाला. या अपमानाचा बदला घेण्यासाठी आणि आपल्या मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी अविनाश आणि रुपालीने समीरला कायमचे संपवण्याचे ठरवले. रुपालीने समीरची खोटी माफी मागितली आणि त्याला विश्वासात घेतले. तिने समीरला शहरात जाऊन नवीन संसार थाटण्याचे आमिष दाखवले. एके दिवशी रुपालीने समीरला दुचाकीवरून शहरात नेले. नियोजित कटानुसार रुपालीने अविनाशला त्यांच्या लोकेशनची सतत माहिती दिली. एका निर्जन वळणावर रुपालीने समीरला गाडी थांबवण्यास सांगितली. त्याच क्षणी मागून वेगाने येणाऱ्या जड ट्रॅक्टरने समीरच्या दुचाकीला भीषण धडक दिली. हा अपघात इतका जोरात होता की समीरचा जागीच मृत्यू झाला. दोघे तेथून पळून गेले. सुरुवातीला हा एक अपघात वाटत होता, पण समीरच्या कुटुंबाला संशय आला. पोलिसांनी तपास सुरू केला असता ट्रॅक्टर चालक अविनाश आणि रुपाली दोघेही गायब असल्याचे आढळले. पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे त्यांचे मोबाईल लोकेशन ट्रेस केले. अखेर परराज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्यांना रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेतले. पोलिसांनी कडक चौकशी केली असता दोघांनीही आपला गुन्हा कबूल केला. निष्कर्ष: एका क्षणिक आकर्षणापोटी रुपालीने आपल्या पतीचा बळी दिला आणि अविनाशने एका निष्पाप माणसाचा जीव घेतला. आज दोघेही तुरुंगात आपल्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. ही घटना समाजातील बिघडत चाललेल्या मानसिकतेचे आणि नात्यांमधील विश्वासाच्या अभावाचे एक भीषण उदाहरण ठरली.